आज पार पडतंय महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानासाठी बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा दिवाण्या सज्ज झाला आहे. मित्रांनो, दिवाण्या नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? तर दिवाण्याच्या नावाने तीन चिठ्ठी निघाले आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक दहा तास क्रमांक आठवरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक एकवरती, तर अ, तिसरी चिठ्ठी गट क्रमांक एकवीस तास क्रमांक सातवरती. आणि मित्रांनो, अ, दिवाण्या या तिन्हीपैकी एका चिठ्ठीमध्ये पाहताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील अ, बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष शेवाळे आबांचा पाखऱ्या. पाखऱ्या नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? तर पाखऱ्याच्या नावाने नावाने दोन चिठ्ठी निघालेत, गट क्रमांक एकोणीसमध्ये आणि गट क्रमांक तीसमध्ये. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला पाखऱ्या नक्कीच पाहताना दिसू शकतो. मित्रांनो, तुमचं मत काय? पाखऱ्या आणि दिवाण्या आज गुलालाचे मानकर होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. याच मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशी केसरी बकासूर सज्ज झाला आहे, मथुर देखील सज्ज झाला आहे, वेगाशेवट पंचमी केसरी सर्जा देखील सज्ज झाला आहे. कोण होईल एक नंबरचा मानकरी? कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.